महत्वाचा विषय सगळ्यांसाठी आहे. काय सोशल मीडियावरून दोन तीन दिवसांपासून अं, फार हे सुरू आहे की टीव्ही चॅनल्स बातम्या दाखवत नाहीत. वर्तमानपत्रामध्ये सुद्धा, प्रमुख वर्तमानपत्र जे आहेत महाराष्ट्रातल्या, त्या सगळ्या वर्तमानपत्रामध्ये सुद्धा बातम्या येत नाहीत. म्हणून सोशल मीडियावर काही संपादकाचे नंबर दिले जात आहेत, काही अ, ब- अधिकाऱ्याचे नंबर, कर्मचाऱ्यांचे, तर ट्रोलिंग केलं जात आहे, काही काही वाईट साईट लिहिलं जाते.
ट्रोलिंग केलं जातं.
त्या सगळ्या मराठा समाजाला महाराष्ट्रात काय आवाहन कराल वर्तमानपत्र आणि टीव्ही चॅनलच्या संदर्भात?
नाही, मराठा बांधवांना माझ्या महाराष्ट्रातल्या सगळ्यांना विनंती आहे माझ्याकडून, आव्हान नाही, तुम्हाला विनंती माझी की सगळ्यांनी साथ दिलेली आहे. आंदोलनाच्या मागणीसाठी सगळ्यांनी न्याय देण्याचे काम केलेलं आहे. आपल्या बाजूनं ते उभा राहिले आहेत. एखादा अर्धा वेळ झालंही असेल किंवा याचा अर्थ असा नाही की त्यांनी आपल्याला साथ दिली नाही. माझी सगळ्यांना विनंती, आजपासून ते सगळं बंद करा. माझ्या शब्दावरती सगळ्यांनी विश्वास ठेवा. कोणालाही आजपासून काहीही मेसेज टाकून कोणीही बोलू नका, ही माझी तुम्हाला विनंती. आणि माझा समाज शंभर टक्के आजपासून ते शंभर टक्के बंद केलेलं दिसन तुम्हाला.
पाटील, एक शेवटचा प्रश्न आहे.
स्पेसिफिक एक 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 थांब थांब ए ए याच्यावर याच्यावर स्पेसिफिक वर्तमानपत्र आणि टीव्ही चॅनल्स असा तुमचा शब्द.
पाटील, एक शेवटचा प्रश्न आहे.
हो, टी व्ही चॅनल सगळे जेवढे टी व्ही चॅनल आहेत न्यूजचे आणि पेपरवाल्यांसाठी सुद्धा, आणि आले असेल नसेल रुसायचं नसतं, आपलं काम आपण करत राहायचं. ते आपल्या बातम्या लावत राहतात आणि इथून पाठीमागं लावलेले आहेत, हेही आपल्याला नाकारता येणार नाही. एखाद्या अर्ध्या वेळेस झालं असेल, इतकं कुठं लावून घ्यायचं नसतं. आपण समजदारीची भूमिका समाजाने हमेशा घ्यायची, समजदारीची भूमिकेत राहायचं आहे. आपल्याला न्याय मिळत आलाय, हे बांधवसुद्धा आपले ते लोकांचे नाही आहेत.
पाटील, एक.
पत्रकार बांधव आणि टी व्ही चॅनलचे बांधव दोघांनाही आजपासून कुणीही काहीही बोलायचं नाही, मेसेजसुद्धा टाकू नका, ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.